हॅलो फ्रेंड्स, मी पराग सर आपल्या सर्वांचं स्वागत करतो या engineering mechanics च्या व्हिडिओ कोर्समध्ये. हा कोर्स आपण स्पेशली डिझाईन केलेला आहे MPSC, JE, सर्व सरळ भरती, SSC JE, PWD आणि WRD अशा एक्झामच्या प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी. या कोर्समध्ये आपण काय केलेलं आहे की engineering mechanics चे कन्सेप्ट एकदम point by point, detail by detail explain केलेले आहे. आणि तुम्हाला नक्कीच माहिती असेल की बिना engineering mechanics डिटेलमध्ये एक्सप्लेन करता, अंडरस्टँड करता, समजून घेता तुम्ही पुढचे विषय करू शकत नाही. मग ते स्ट्रक्चरल अनालिसिस असू द्या किंवा तुमचा सॉम असू द्या किंवा आणखी बाकीचे बरेच पॉईंट असू द्या. तर लक्षात ठेवा, engineering mechanics हा सर्व येणाऱ्या सब्जेक्टचा काय एक पाया आहे, एक बेस आहे. हा बेस केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. तर नक्की engineering mechanics खूप चांगला असला पाहिजे, म्हणजे आपण समोर जाऊन एक्झाममध्ये बाकीच्या विषयाला भर मिळते आणि याचा पण फायदा होतो. तर या कोर्समध्ये आपण काय केलं आहे, हा कोर्स स्पेशली कोणासाठी आहे? हा कोर्स आपण स्पेशली डिझाईन केलेला आहे सिव्हिल आणि mechanical इंजिनिअरच्या विद्यार्थ्यांसाठी. जे विद्यार्थी MPSC, JE, सरळ सेवा भरती सर्व प्रकारच्या, SSC JE, PWD, WRD अशा गव्हर्नमेंट एक्झामच्या साठी तयारी करतात, त्यांच्यासाठी हा स्पेशली डिझाईन केलेला आहे. हा कोर्स तुम्ही कुठे बघू शकता? ऑब्व्हियसली हा कोर्स तुम्ही आमच्या ॲपवर बघू शकता. आमच्या ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ऑब्व्हियसली कुठे भेटणार आहे, ॲप स्टोअरवर भेटणार आहे. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये आणखी काही डाऊट असेल की कुठून डाउनलोड करायचं, कोर्स कसा आपण चेक करायचा, त्याच्यामध्ये काय काय फॅसिलिटीज आहेत, तुम्ही ऑब्व्हियसली या नंबरवर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. काही इन्क्वायरी असेल ते करू शकता आणि तुमच्या कुठल्याही प्रकारच्या क्युरीज तुम्ही आम्हाला विचारू शकता. आम्ही त्या क्युरीज तुमच्या पूर्णपणे कंप्लीट करण्याचा प्रयत्न करेल. तर बघूया या engineering mechanics च्या कोर्समध्ये आपण काय शिकणार आहे. ठीक आहे, सिलेबस माहीत पाहिजे. तर आपण या कोर्समध्ये शिकणार आहे सर्वात प्रथम की mechanics आहे काय, का बरं आपल्याला mechanics शिकावं लागते, बिना mechanics चं काही होणार आहे की नाही होणार आहे, की समोर जाऊन कुठल्या टॉपिकमध्ये किंवा चॅप्टरमध्ये किंवा कुठल्या सब्जेक्टमध्ये याचा फायदा आहे की नाही ते आपण बघणार आहे. तर mechanics विषयी इंट्रोडक्शन असणार आहे. सोबत सिस्टम ऑफ कोप्लेनर फोर्सेस आपल्याला माहिती आहे. सगळ्यात पहिला टॉपिक असतो असते फोर्स घ्यायचा, फोर्सला रिझॉल्व्ह करायचं, एका प्लेनमध्ये असलं तर काय होणार, कधी मुवमेंट घ्यायचा कधी नाही घ्यायचा, बॅलन्स असलं पाहिजे की नाही असलं पाहिजे. नंतर या सिस्टम फोर्सची सिस्टम कुठल्या प्रकारची आहे, स्ट्रक्चर कसे आहे, equilibrium कशाला म्हणतात, स्ट्रक्चर आहे, equilibrium आहे, फ्रिक्शन आहे. हे असले टॉपिक आहेत जे तुम्हाला फक्त mechanics मध्येच नाही तर तुम्हाला सॉम मध्ये पण बघायला मिळतील. फोर्स सिस्टम असते, equilibrium सगळ्या ठिकाणी बघायला मिळते. बिना equilibrium चा आपण कुठलेही क्वेश्चन बॅलन्स करू शकत नाही, इक्वल करू शकत नाही. कुठले प्रिन्सिपल बघायचे, कसे बघायचे, ते पण इथे एकदम to the point, to the basic cover केल्या जाईल.
ठीक आहे. आणखी याच्यामध्ये काय, सेंट्रॉइड आणि मोमेंट ऑफ इनर्शिया. खूप लोकांना हा प्रॉब्लेम येतो की एखाद्या गोष्टीचा मोमेंट कसा काढायचा, सेंट्रॉइड कसा काढायचा, कुठला रूल लागतो, पॅरलल ॲक्सिस थेरम आहे की परपेंडिक्युलर ॲक्सिस थेरम आहे, यातच कन्फ्युजन मध्ये टाइम निघून जातो आणि तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह करू शकत नाही. तर त्यापेक्षा आपण ही गोष्ट टू the point बारकाईनं एक्सप्लेन करणार आहे, ते पण या व्हिडिओ लेक्चरमध्ये. ठीक आहे. नेक्स्ट आहे व्हर्च्युअल वर्क आणि एनर्जी मेथड. मग एवढं सारं शिकल्यानंतर हे मेथडची गरज आहे का, असेल तर केव्हा आहे, केव्हा नसेल, ते पण आपण इथे कव्हर करणार आहे इझिली डिटेलमध्ये, विथ क्वेश्चन्स, विथ PYQs. आतापर्यंत आलेल्या एक्झाममध्ये विचारलेल्या प्रश्नांमध्ये काय काय प्रकारचे, काय काय टाईपचे क्वेश्चन विचारले ते विचार करून त्यानुसार आपण हा सिलेबस डिझाईन केलेला आहे, त्यानुसार आपण स्ट्रक्चर डिझाईन केलेलं आहे की कुठला टॉपिक आधी, कुठला टॉपिक नंतर आणि कुठल्या वेळेने शिकवायचं आहे, हा डिझाईन केलेला बरोबर पार्ट आहे. सोबत रेक्टिलिनियर मोशन, एका लाईनमध्ये मोशन आहे त्याच्याविषयी, रिलेटिव्ह मोशन आहे, डी अलंबर्ट प्रिन्सिपल ज्याच्या शिवाय आपण बाकीचे कामं करू शकत नाही. इन सिस्टम ऑफ बॉडीमध्ये ज्याला आपण पार्टिकल म्हणतो ना, आपण पार्टिकलवर फोर्स बघण्यापेक्षा एका पूर्ण बॉडीवर फोर्स कसा बघायचा तो कोण सांगते, डी अलंबर्ट प्रिन्सिपल सांगते. नंतर कर्विलिनियर मोशन आहे, सर्क्युलर मोशन आहे, प्रोजेक्टाईल मोशन आहे, हे तिन्ही कंबाईन करून एक नवीन काहीतरी कन्सेप्ट जो तयार झाला पाहिजे, जो जनरली अप्लाय करू शकतो आपण कुठल्याही कर्व मोशनसाठी. कारण की सर्कल पण काय शेवटी एक कर्व आहे, प्रोजेक्टाईल मोशन पण काय एक कर्व आहे. तुम्ही जर इथून काहीतरी थ्रो केलं इनिशियल वेलॉसिटीने तर हा समोर जाऊन काय होणार आहे, असा पडणार आहे जाऊन. हे पण काय झालं, एक कर्व झालाय. तर कर्विलिनियर मोशन ते पण आहे. तर एक जनरल कन्सेप्ट डोक्यात ठेवून जर आपण सॉल्व्ह केला तर हा पॉईंट आपण दोन्ही ठिकाणी अप्लाय करू शकतो. किंवा कर्विलिनियर डिटेलमध्ये शिकलो की आपण सर्क्युलर आणि मग त्याच्याशीच रिलेटेड प्रोजेक्टाईल मोशन पण कव्हर करू शकतो. तर हे लिंकेज, हा जो कन्सेप्ट आहे कसं अटॅच करायचं हे पण आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे. नंतर work energy principle, impulse momentum, impact, खूप जास्त महत्वाचा पॉईंट आहे इम्पॅक्ट आणि रोटेशनल. तर mechanics मध्ये असणारे सर्व प्रकारचे क्वेश्चन, सर्व टाईपचे कन्सेप्ट आपण इथे डिटेलमध्ये शिकणार आहे. पण फक्त शिकून थांबायचं नाही, काय शिकायचं आहे की त्या कन्सेप्टचा क्वेश्चन मध्ये कसा यूज होणार आहे, कसा यूज करून आपण त्याला सॉल्व्ह करायला पाहिजे, कोणते ऑप्शन टिक करायला पाहिजे, का बरं एखादा ऑप्शन सोडायचा तर का बरं सोडायचा, ते पण आपण कुठे बघणार आहे या व्हिडिओ सिरीजमध्ये. तर या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हाला काय स्पेशल भेटणार आहे, या व्हिडिओ सिरीजमध्ये तुम्हाला स्पेशल काय भेटणार आहे, तर बघा सगळ्यात पहिला पॉईंट की आपण पूर्ण सिलेबस जो आहे तो प्रॅक्टिकली कव्हर करणार. तर प्रॅक्टिकली कव्हर करण्याचा अर्थ काय की हा सिलेबस असा डिझाईन केला आहे की त्याचं प्रॅक्टिकल अप्लिकेशन आहे आपल्या एक्झामशी रिलेटेड. बिना एक प्रॅक्टिकल म्हणा एक्झामशी रिलेटेड क्वेश्चन नसले तर तुम्ही कितीही शिकून काही फायदा नाही. तुम्ही जर डेरिव्हेशन टाईप क्वेश्चन शिकले, आम्हाला आपल्याला टिक करायचं ABCD option पैकी एक, तर ते शिकणं प्रॅक्टिकल आहे का?
बिलकुल नाही, कारण की शेवटी टिक काय करायचं आहे, ए, बी, सी किंवा डी. मग जर तेच टिक करायचं असेल तर आपले क्वेश्चन आणि आपलं सिलेबसचं अंडरस्टँडिंग पण कसं असलं पाहिजे, येणाऱ्या एक्झामच्या प्रॅक्टिकलिटीवर बेस्ड असलं पाहिजे. तर आपला सिलेबस तसाच आपण डिझाईन केलेला आहे. नेक्स्ट, सोबत आपल्यासोबत काय असणार आहे, MCQs. हे MCQs कसे असणार आहे, प्रत्येक टॉपिकवर, ईच टॉपिकवर, जो टॉपिक आपण शिकलो, ज्याच्यावर काही कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन विचारले जाऊ शकतात, त्या टॉपिकवर आपण इथे काय केले आहे, MCQs question तयार केलेले आहे. तर जसं तुम्ही एखादी क्वेश्चन शिकले, कन्सेप्ट शिकले, तुम्ही त्यावर MCQs द्यायला एकदम रेडी असणार आहात. एवढं डिटेलमध्ये, एवढं बारकाईनं आपण हा प्रश्न शिकणार आहे किंवा कन्सेप्ट शिकणार आहे की प्रश्न असू द्या एका एक्झामचा, दुसऱ्या एक्झामचा, तिसऱ्या एक्झामचा, कन्सेप्ट तुम्हाला कळला की तुम्ही एकदम त्या क्वेश्चनला अटेम्प्ट करू शकता, ही आमची गॅरंटी असणार. ठीक आहे. सोबत आपल्याला मिळणार आहे PYQs कुठल्या कुठल्या एक्झामचे, MPSC असू द्या, SSC JE असू द्या, AE असू द्या, PWD, WRD, ह्या सर्व अशा येणाऱ्या एक्झाम मधल्या किंवा आलेल्या एक्झामचे previous year questions पण चॅप्टर वाईज, टॉपिक वाईज आपण डिस्कस करणार आहे. म्हणजे तुम्हाला असं जाणवणार नाही कुठे की नाही आपण हा टॉपिक शिकलो याचा फायदा कुठे आहे, कधी एक्झाम मध्ये आलाय का क्वेश्चन हा, तुम्हाला लगेचच त्याच व्हिडिओमध्ये किंवा येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये तुम्हाला तो क्वेश्चन बघायला मिळणार की हा क्वेश्चन या कन्सेप्टच्या बेसवर होता आणि तुम्ही त्याला असं अटेम्प्ट करू शकता. म्हणजे जो तुमचा डाऊट असेल की नाही हा कन्सेप्ट लावायचा कसा, कुठे लावायचा, तो पण इथे इझिली क्लिअर होणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट, ज्या एक्झाम्स आहेत त्याच्यामध्ये जे इम्पॉर्टंट आणि फ्रिक्वेंटली आस्क्ड टॉपिक असतात, कसं आहे ना, जेव्हा कधी एक्झाम सेटर असतो त्यासाठी काही आवडते टॉपिक असतात की या टॉपिकवर जास्त क्वेश्चन टाकायचे, या टॉपिकवर कमी क्वेश्चन टाकायचे, या टॉपिकवर घुमून क्वेश्चन टाकायचे, या टॉपिकवर सरळ क्वेश्चन टाकायचे, असे सगळ्या पॅटर्नची, सगळ्या ट्रेंडला आम्ही अनालिसिस करून हा सिलेबस डिझाईन केलेला आहे आणि त्याच वेने आपण हा क्वेश्चन आणि क्वेश्चनर आपले PYQs आपण डिझाईन केले आहे. तर त्या इम्पॉर्टंट फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स आणि टॉपिक्सवर विचार करून त्याच्याशी रिलेटेड आपले स्वतःचे PYQs, स्वतःचे काही क्वेश्चन्स आणि आतापर्यंत आलेल्या एक्झामचे PYQs असं मर्ज करून एक खूप मोठा आपल्याकडे काय राहणार आहे, कोर्स पॅटर्न असणार अवेलेबल. ठीक आहे. सोबत आपल्याकडे नोट्स आहे, शॉर्टकट ट्रिक्स, एखाद्या क्वेश्चनला एकदम शॉर्टमध्ये निपटवायचं असेल, एखादी क्वेश्चन नाही आठवला, त्याचा आन्सर नाही माहिती, तर आन्सर न बघता बाकीच्या चुकीच्या गोष्टी बाजूला काढणं, एलिमिनेशन मेथड ते कशी अप्लाय करायची, त्याच्यामागे काय लॉजिक आहे, ह्या टिप्स अँड ट्रिक्स आपण इथे डिसाईड करणार आहे, शिकणार आहे, बिलकुल अप्लाय करून दाखवणार आहे की एखादी क्वेश्चन आपल्याला येत नसेल तर कसा अप्लाय करायचा, ते पण इथे कव्हर अप होणार आहे.
सोबत काय असणार आहे? Doubt clearing session. Obviously आपण जेव्हा काही नवीन गोष्टी शिकतो तर आपल्याला डाऊट्स असतात की हा कुठे लावायचा कन्सेप्ट, हा कुठे नाही लावायचा, का बरं नाही लावायचा. तर असे जेवढे काही डाऊट आहे हे डाऊट पण आपण व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर अप करणार आहे. तर डाऊट क्लिअरिंग सेशन पण आपण ठेवणार आहे. सोबत सोबत सगळ्यात मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट काय आपला, की जो आमचा सिलेबस आहे हा लेटेस्ट एक्झाम पॅटर्नशी रिलेटेड आहे आणि अपडेटेड आहे, एकदम अपडेटेड, की आत्ताच्या एक्झाम पॅटर्नमध्ये कुठल्या टॉपिकला किती जास्त महत्त्व आहे, ते एक्झामचं क्वेश्चनचा पॅटर्न कसा आहे, कसं विचारला जाईल क्वेश्चन्स, त्या सगळ्या गोष्टी विचार करून आम्ही हा एक्झाम सिलेबस डिझाईन केलेला आहे, हा कोर्स डिझाईन केलेला आहे, त्याच्याशी रिलेटेड सगळे क्वेश्चन आम्ही डिझाईन केलेले आहे आणि हे सर्व तुमच्यासाठी अवेलेबल असणार आहे आपल्या ॲप स्टोअरवर, ज्याचं नाव आहे Pillars Coaching Classes PCC, विसरू नका. आणि एक तुम्हाला सांगायची गोष्ट अशी आहे, जर तुम्ही आमचा सिलेबस कव्हर बघितला, किती पूर्ण गोष्टी आपण कव्हर करतोय आणि त्याच्यामध्ये मिळणार तुम्हाला वेगवेगळे फायदे, तर मी तुम्हाला हमखास सांगू शकतो की तुम्हाला हा कोर्स कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला mechanics शी रिलेटेड कुठलेही एक्स्ट्रा बुक, PYQs, PDFs किंवा व्हिडिओ आणखी लेक्चर करायची गरज पडणार नाही. एवढं तुमच्या परीक्षेसाठी एकदम सफिशियंट असणार आहे, याची गॅरंटी घेण्याची आमची आहे. हे आम्ही गॅरंटी घेतो ह्या गोष्टीची की तुम्हाला आणखी एक्स्ट्रा कुठलीही गोष्ट त्याची गरज पडणार नाही. पण तुम्ही हा कोर्स पूर्णपणे एकदम मन लावून शिकले पाहिजे, कंप्लीट केला पाहिजे, तेव्हाच तुम्हाला याचा फायदा एक्झाममध्ये होईल. तर मी आशा करतो की तुम्ही लगेचच आपल्या व्हिडिओ कोर्सवर भेटणार. Till then, take care, thank you very much.